It is entertainment. कीर्तन हे विनोदाचं साधन नाही, कीर्तन हे काहीतरी आत्मसात करण्याचं साधन आहे, लक्षात ठेवा. यांना आपल्या जीवनात आमूलाग्र बदल होतो, तो बदल करण्याचं काम म्हणजे कीर्तन आहे. इथं ज्ञानोबरायांच्या वचनानं माणसानं चाललं पाहिजे, जगद्गुरु तुकोबरायांच्या वचनानं चाललं पाहिजे. माझ्या तुकोबरायांना थोडा त्रास दिला नाही. एकदा प्रात्यविधीला निघाले तुकोबाराय, भजन किती प्रमाण होतं तुकोबरायांना ऐकून जा. प्रात्यविधीला निघाले, एक आडगळीच्या ठिकाणून प्रात्यविधीला बसले. एक शेतकरी आपल्या शेताकडे निघाला होता. जाता जाता त्या भजनाचा आवाज त्या शेतकऱ्याच्या कानावर पडला. जाऊन बघतो अशा अपवित्र अमंगळ ठिकाणी कोण भजन करतो असा पाहिल्याबरोबर तुकोबराया दिसले. ते गप नाही बसलो, गावच्या पाटलाकडे आलं, पाटलाकडे तक्रार केली. पाटलाला सांगितलं, पाटील आत्ता शेताकडे निघालो होतो, त्या तुकारामाला जरा काय म्हणला, एकेरी शब्दात तुकोबरायाला हाक मारली. सांगू तुम्हाला, जोपर्यंत तुकोबरायांकडे श्रीमंती होती ना, जोपर्यंत तुकोबरायांकडे श्रीमंती होती ना, तोपर्यंत गावातले लोक तुका शेठ नावाने हाक मारायचे माझ्या तुकोबरायाला. हो तुकशेठ, या तुकशेठ, बसा तुकशेठ. हे असंच आहे. तुकोबरायांना तेव्हा पैशावाल्याला किंमत होती असं नाही, आता सुद्धा आपल्याला किंमत तशीच आहे. ज्याच्याकडे पैसा आहे ना त्यालाच माणसं किंमत देतात. तुमच्याकडे कला चांगली होऊ द्या, तुम्ही चांगले कीर्तनकार व्हा, तुम्ही चांगले गायक व्हा, तुम्ही चांगले मृदंगाचार्य व्हा, बसलेले तुमचा संसार फुलला जावा, तुमच्याकडे धन दौलत भरभराटीला येऊ द्या, तुम्हाला माणसं किंमत देतात. तीच तुमची श्रीमंती दारिद्र्यात त्याचं रूपांतर होऊ द्या. जवळची माणसं सुद्धा तुम्हाला वार देऊन कायमची तुमच्यापासून लांब निघून जातात. धनवंता लागे तुकोबाराया सांगता सर्व मान्यता सब पैसे.